तर नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज बलिप्रतिपदा आणि आपल्या गावामध्ये पाषाणे गावामध्ये भव्यदिव्य अशी मिरवणूक आहे आणि ती मिरवणूक कशी होईल, काय होईल ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि तुम्ही इकडे मागे बघू शकता माझ्या आमच्या गावातील तलाव असा म्हणजे महाराज बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. कसं आहे बघू शकता महाराज, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बघू शकता त्यांचं पूजन चालू आहे. कसं आहे नजराणा, तलावाला शोभा आली मी तर म्हणेन महाराजांच्या पावन मूर्तीने. बघू शकता. आपण काय बनवता तुम्ही?
बैलराजा, बैलराजा.
हा बैल राजा.
बैलराजा.
हे दिवाळी पाडव्याला म्हणजे बलिप्रतिपदा
दीपावली बैलानं ववाला जातो.
बैलांना ववालाचा असतो, त्यासाठी हे पाच दिवे, पाच दिवे आणि हा बैल राजा.
ववालाची या पेटून ठेवल्या.
बघू शकता मित्रांनो, अशा ही आमच्या गावची पद्धत आहे. आणि आमचे आप्पा काय सांगाल याचे वैशिष्ट्य काय सांगाल, कशासाठी बनवतात ते?
अरे बैल शास्त्र असं आहे का दीपावलीला उरवळ जायचं ना तर बैल ववालाच आहे.
हा हा, अच्छा, म्हणजे आपल्या नंदींची पूजा करायची, त्याच्यासाठी हे दिवे आणि तो बैल राजा बनवलेला आहे.
हा, पूजा करायची बैलाची.
बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ही आपल्या गावची पद्धत पुढील प्रमाणे तुला पाहता येईल तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही, बैलाची सजावट इथे केली जाते आणि नाव टाकलेलं आहे बघा, सुंदर असं नाव शंतनू. इकडे देखील
चकले इकडे आपण व्हिडिओ मध्ये येऊ.
बघू शकता, बाहेरून पेंटर मागवलेत, बघू शकता तुम्ही. कारण आज आपल्या नंदींचा दिवस आहे, त्यांच्यासाठी छानपणे त्यांना सजून त्यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येईल. त्यामुळे व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा, तुम्हाला दाखवतो मी.
व्हाईट कलर पाहत आहे. अरे बोलो व्हाईट कलर जो दिसणार नाही म्हणून मी हे कलर घेतलं.
ही बघा तुम्ही आमची चिमुकली बघा, छोटी मालकीन.
बॅकग्राऊंड कुठला आहे? घ्या.
हे जरा
छोटी मालकीन आहे शंतनूची, यशस्वी झांजे.
बोला काहीतरी.
इकडे बघू शकता मित्रांनो, सजावट, बैलांची सजावट केली जाते. आज म्हणजे आपल्या नंदींचा दिवस, बलिप्रतिपदा.
अरे असं नाही गाडीत जोडून असं खाली करतात.
इकडे बघू शकता केतन दादा आहेत आमचे, उत्कृष्ट अशी पेंटिंग इथे करत आहेत ते.
कुठे मारू?
देखील बघू शकता लकी हिची देखील शिंगांना बघू शकता तुम्ही, चांगला असा पेंटिंग केलेली आहे. Lucky don. आणि इकडे बघू शकता वादळ 50-50 बघू शकता तुम्ही.
वादळ वादळ.
हे बघू शकता वादळ, आगामी वादळ बघू शकता. सुंदर अशी पेंटिंग आपण बघू शकता
आजारातून
वादळ.
बस का
तर मित्रांनो पब्लिक, आज आपल्या नंदींचा दिवस आणि उद्या का कलर वगैरे आणलेले आहेत. आणि इकडे बघू शकता
वा काय दिसता Raj Borade, सुंदर
सुंदर अशी हे मोरिवलीचे जाव आहे आमचे
सुंदर अशी वेशभूषा Raj Borade यांची.
यक्का. सुंदर असं काम केतन दादा चौधरी करत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आपला सगळ्यांचा आवडता यक्का, आणि काय हे बघू शकता तुम्ही, वा सुरेख.
ते तिकडं बघ कोपऱ्यात.
आणि इकडे देखील बघू शकता तुम्ही किंग, वा सुरेखच.
ए
सर्व नंदी आपलेच, सर्व नंदी चांगलेच.
यो शिक्का इथं मारतो का?
आता जगूदादा आमचे नखऱ्या बैलाचे मालक, बैल सजावटीसाठी सज्ज.
दिसल ना, सुकू ना. त्याला कुठला कलर मारू? अरे उन्हात गेल्यावर दिसल ना रे इथं सावली.
आणि इकडे तुम्ही बघू शकता नखऱ्या.
दहावीला नंबर काय आला?
काय ना काय बोलायचे.
नको ना झूम करू.
गप. माशा.
ए सगळा दिसला पाहिजे.
लात नाही मारणार.
किती शर्यत मारले यांनी?
8.
8.
बापरे, एक काय म्हणून एक काय का?
स्वराज विषय याही नाव सुचवलाय तो, काय सांगाल दादा? नामकरण तुम्ही केलं एक्क्याचं.
मी त्याला बघता शनी त्याच्या डोळ्यात बघितलं मी, काही एक्काच आहे.
हां, अच्छा,
पोरांना बोललो एक्का नाव पाहिजे मला, तर सर्वांच्या संमतीने त्याचं नाव एक्का देण्यात आला.
बस. हम्म. हम्म.
आणि आतापर्यंतची त्याची कामगिरी पाहता तो एक्काच आहे.
हम्म. ओ बा.
म्हणजे त्यांनी वासरामध्ये असू दे, मोठ्या बैलामध्ये असू दे, त्याच्या लेवलच्या बैलामध्ये असू दे, प्रत्येक बैलामध्ये त्यांनी शर्यती केलेल्या आहेत.
हम्म. अच्छा.
आणि त्याला कुठून पण झुपा, या साईडनी पब्लिकनी, त्या साईडनी पब्लिकनी, पंढरी शेट फडके काय बोलायचं, जो दोन्ही साईडनी गेला तो बादशाह, तसा हा बादशाह आणि त्याच्या वाचा एक्का.
हम्म. हम्म. हा. कडक.
पंढरी शेट फडकेचा काय तर बॅनर लावायला पाहिजे त्यांनी.
झाला झाला झाला.
त्याने नाद लावला.
ते उमे व्हिडिओ काढ ना.
तुम्हाला माहिती आहे, इकडे रस कलर असेल.
काढ तिकडून, काढ तिकडून, काढ तू, काढ तिकडून, आम्ही इकडून काढतो.
ते कर बाबा मोबाईल इकडून ये.
बाहेर व्हिडिओ काढ दे. तुला मोबाईल पाहिजे देऊन टाक. नुसते व्हिडिओ काढ. सगळं काढ, पब्लिक दिसू दे, पब्लिक मागू दे.
व्हाईट आहे ना, गोल्ड, व्हाईट गोल्ड याला खतरनाक दिसेल. कुठला कलर त्याचा?
बघू शकता.
डबल एक्स आहे का?
हा, डबल एस, डबल एस ना.
अरे जागा नाही बरोबर रे.
इम्पॉसिबल यक्का.
काय रे विवेक?
तुमच्या लक्कर काढला तुमचा? कधी काढला?
काय नाही आम्हाला काय माझ्याकडे पैसे विषय काय नाही बाबा.
यावर फोटो काढ, लक्कर काढला
कडक.
कसा काढून
नाद.
काय काय?
तर शांत.
जग्याशी बोल
कर्जत मुंबईमध्ये असणार.
काय व्हिडिओ काढा ए ज्याचे फोन मध्ये व्हिडिओ काढा.
इम्पॉसिबल असू दे.
बघू शकता मित्रांनो.
शुभ दीपावली.
नंबर नाही का?
रेड मध्ये नंबर नाही, नंबर पक्का.
कुठे गेली रे?
पूर्ण उद्या राजा क्लिप क्लिप नको. एक मिनिट इकडे ना, फक्त ना इथं KING टाक, KING बस.
नको तुम्ही.
नाही, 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 असू दे. इथं टाक याच्या खाली, बस झाला मग. फक्त
तो संगम दावा आहे.
नखऱ्या.
अरे
इकडे नाव दिसणार नाही.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
शुभ दीपावली.
त्या बाजूला.
नंदींना रंगवण्याचं काम मात्र इथं चालू आहे. बघू शकता कशा प्रकारे उत्कृष्ट अशी कामगिरी. जगूदादा आमचे स्वतः बैल मालक, बघू शकता त्यांची मेहनत, स्वतः काम करतायत ते. नखऱ्या.
बांधून पाणी होऊ ना.
इकडे बघू शकता मित्रांनो, पाषाणेकरांचा लकी डॉन. बघू शकता कशा प्रकारे सजावट केली आहे आणि शिंगांना तुरा देखील लावण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही. इकडे भाऊ आहेत आमचे, भाऊ आहेत इकडे तर बघू शकता. लकीची छोटी मालकीन बघू शकता तुम्ही, छोटी मालकीन आहे.
आता येतो द्यावला जितायला फोन करतो.
समृद्धी समीर विषय. बघू शकता कशा प्रकारे छान प्रकारे सजवलाय.
ए वेदू, पेमेंट झाला. वेदू ये चल.
लकी.
यो मारू.
इकडे बघू शकता तुम्ही वादळ, मॉन्टी विषय यांचा वादळ बघू शकता. अजून याचं काम चालू आहे.
हा, पुढे घे, पुढे घे. ते मातीत नको, पुढे घे.
वादळ वादळ. पब्लिक बघू शकता तुम्ही.
हा वेदू, पुढे घे ना.
आणि आमचा नरेश भाई the king maker, याच्या हातातून सगळे सूत्र सुटतात. नरेश भाई.
जगात तू कधीपासून थांबलाय? लावून घ्यायचा ना इथं. ते टॉपचा
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे सजावट केली आहे एक्क्याची, अप्रतिम.
अरे पण तिथं हे करायचे ना, मंदिरात दाखवून घेऊ.
वरचा काय दिसत नाही.
कुठला कुठं लावते?
इथं लावते ना.
इथं शिंगाणा रे.
तो गावाला मग तुम्ही आता या ना आला.
बापरे. बापरे महबूब. कुठला?
नक्की कुठे आला?
तू आणलाय ना बोलतो सकाळी तर बोल. मग
आप्पा शेठ.
हे खाली घे ना, इथं इथं घे, इथं. आपण
दे ना.
हे काय केलं तू?
अजून नाही टिकत.
अरे बा,
ते
काय नाही माहित.
बघू शकता स्वतः मालक सुयश शेठ पालांडे.
किंग मेकर.
किंग मेकर आहे भाई.
आपण आहे.
आता मित्रांनो उत्कृष्टपणे सजावट केली आहे नंदींची, बघू शकता पोरांची मेहनत. आज आपल्या नंदींचा दिवस, बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा. आणि बघू शकता तुम्ही नखरे आणि अक्का सुयश शेठ पालांडे. तर गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक आहे, बघू शकता मित्रांनो. गावदेवीचं दर्शन इथे नंदींना देण्यात येत आहे, बघू शकता तुम्ही.
आज बलिप्रतिपदे निमित्त बैलांची भव्य मिरवणूक आपण पाषाणे गावाची पारंपरिक परंपरा याप्रमाणे बैलांची सजवणूक करून आपण त्यांना मिरवणुकीसाठी घेऊन जात होतं. परंपरा जपणे ही कालाची गरज आहे, कारण आजचे युग मॉडर्न टेक्नॉलॉजीकडे जात असताना ही महाराष्ट्राची परंपरा जपणे तरुणांनी याचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि ही परंपरा कायम वर्षानुवर्ष जोपासली गेली पाहिजे.
आणि हे आपलं कर्तव्यच आहे. धन्यवाद.
त्याला पुढे घे, त्याला पुढे घे.